नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, MAX MAWALमध्ये आणि ट्वेंटी फोर महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजमध्ये आपलं स्वागत. संस्थाचालकाला प्रश्न विचारल्यामुळे मुख्याध्यापकाचे निलंबन. हे निलंबन केल्यानंतर या मुख्याध्यापकाच्या पाठीमागे संपूर्ण गाव, शिक्षक आणि विद्यार्थी हे ठामपणे उभे राहिलेले आहेत. नेमकं हे करुज बेडसे गावामध्ये घडलेलं प्रकरण, हे नेमकं प्रकरण काय आहे, या गावातील विद्यार्थ्यांचं, गावातील सरपंचाचं आणि या मुख्याध्यापकाच्या माजी विद्यार्थ्यांचं म्हणणं नेमकं काय आहे हे आपण आत्ता पाहू.
भ्रष्ट शासकीय प्रतिनिधी हटाव, शाळा बचाव. भ्रष्ट शासकीय प्रतिनिधी हटाव, शाळा बचाव. भ्रष्ट शासकीय प्रतिनिधी हटाव, शाळा बचाव. संभाजी शिरसाट हटाव, संभाजी शिरसाट हटाव.
माझं नाव आर्या कारके, मी इयत्ता दहावीत शिकते. आमच्या शिक्षणाचा हा शेवटचा टप्पा आहे. बोरोले सर आम्हाला विज्ञान हा विषय शिकवतात, तर त्यांना या शाळेतून निलंबित करण्यात आले आहे. तर आमची अशी सगळ्यांची इच्छा आहे की त्यांना त्वरित शाळेत घ्यावं. शाळेचा आमचा शेवटचा टप्पा असल्यामुळे आमचं विज्ञानचं शाळेचं खूप नुकसान होत आहे, त्याच्यामुळे बोरोले सरांना लवकरात लवकर शाळेत घ्यावं.
आमचा नमस्कार, माझे नाव श्रुती राहुल दैवते. आमचं ह्या शाळेतलं शेवटचं वर्ष आहे. बोरवले सर आम्हाला विज्ञानला आमचा विज्ञानचा अभ्यास पूर्ण होत नाहीये, त्यामुळे त्यांचं निलंबन त्वरित रद्द करून त्यांना पुन्हा शाळेत घ्यावं.
आता किती दिवस झाले तुमचा विज्ञानाचा अभ्यास थांबलेला आहे?
एक आठवडा झाला.
सरांना निलंबन करून एक आठवडा झाला. एक आठवड्यापासून तुम्हाला कुठलाही शिक्षक आलेला आहे का इथे विज्ञानाचा विषय शिकवण्यासाठी? दुसरं कोणी?
कोणीच नाही.
कोणीच नाही. म्हणजे तुमच्या इतक्या जेवढ्या विद्यार्थिनी आहेत तेवढ्या विद्यार्थिनीचा शिक विज्ञानाचा अभ्यास बुडला आहे हा, बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे?
सगळ्यांचा.
तुझं काय म्हणणं आहे का? बाकी काही बोल ना बाळा.
काहीच म्हणणे नाही, फक्त बोरवले सरांचं परत शाळेत घ्यावं एवढंच आम्हाला असं वाटतं.
नमस्कार, माझे नाव सोनाली नवनाथ भाते. मी इयत्ता दहावीमध्ये शिकते. बरेच दिवस, आठ दिवस झाले की सर आमच्या वर्गावरती येत नाही आहेत. बोरवले सर विज्ञानला शिकवायला. आमचा विज्ञानचा निम्मा अभ्यास राहिलेला आहे, त्यामुळं जर परीक्षेमध्ये कोणी नापास झालं किंवा काय झालं तर ह्याला संस्था चालक आणि शिक्षण अधिकारी जबाबदार असते.
तुम्ही पण माझे विद्यार्थी आहे का? किती माझे विद्यार्थी आहेत आता या ठिकाणी? किती माझे विद्यार्थी? सगळे माझे विद्यार्थी, सगळे माझे विद्यार्थी.
हे का तर ज्यांची वर्तणूक चांगली आहे या संदर्भात
आम्ही आलो असता का तर सर चांगलं.
हा, बोला बोला सर.
गुरुजींची वर्तणूक चांगली असल्या कारणाने जो स्टॉप आहे हा एक चांगल्या बऱ्यापैकी स्टॉप आहे, त्यामुळं सगळे नच बोलावता लोक आलेली आहे. फक्त ते फवन हे बघितलं ना त्यांचं कालच्या ते बाईट का काय ते ते बघूनच सगळे लोक आलेली. आणि जर असं ठरून जर यायचं ठरलं तर ह्याच्यात आपटे नको.
नाही नाही, मग सरांसाठी तुम्ही ठरवून येणार आहे का?
ठरवून येणार मग
येणार ना.
नुसतं ठरवून नाही येणार. जर न्याय नाही मिळाला ना रस्त्यावर बसू आम्ही आंदोलन करू.
आंदोलन.
नमस्कार, मी मदन दहीभाते, या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. दोन हजार चार ते आठ या वर्षात इथं शिक्षण घेतलं आहे. आता देश किंवा जग कुठं चाललं आहे आणि आपला आपण जे शिक्षण अधिकारी आहे त्यांनी शाळाची भरभराटी व्हावी यासाठीचे प्रयत्न पाहिजे, तर त्याबद्दलचं काहीच दिसत नाही. आता ग्रामस्थ सांगतात की विज्ञान विषयाचा शिक्षकच नाही, ते विद्यार्थी कसे फ्युचर घडवणार? याबद्दल शिक्षण अधिकाऱ्याला जास्त तळमळ पाहिजे, कारण की तो त्या पदावर आहे. ती काही तळमत नाही. ग्रामस्थांना त्यांच्या विद्यार्थ्यांच्या त्यांच्या मुलांसाठी तळमळ आहे, पण अधिकाऱ्यांना त्याची तळमळ नाही. तर आम्ही ग्रामस्थ म्हणून, माजी विद्यार्थी म्हणून या गोष्टीचा निषेध करतो.
हॅलो, नमस्कार. माझं नाव सदाशिव शेंडगे, करूचे सरपंच. दोन हजार दोनला या ठिकाणी ही शाळा आम्ही उभी केली. अतिशय परिश्रम घेऊन ही शाळा आम्ही उभी केली. का केली तर हा डोंगरी भाग असल्या कारणाने या डोंगरी भागाच्या प्रत्येक गोरगरीब मुलामुलींच्या शिक्षणाकरता इथं स संस्था पाहिजे, कारण कॉलेज कॉलनी कामशेत हे अंतर जास्ती लांब असल्या कारणाने तिथं काय उपर झालेल्या मुली पालक पाठवीत नसतात, त्यामुळं त्यांच्यासमोर आपली मुलगी शिकावा या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने या शाळेची आम्ही उभारणी केलेली आहे. आणि अशी उभारणी करीत असताना V S Kalbhor Pimpri Chinchwad trust ह्या संस्थेच्या माध्यमातून इथं स शिक्षण संस्था उभी केली आणि एक संपूर्ण संस्था उभी झाल्यानंतर चांगलं प्रकारचं शिक्षणही या शाळेमध्ये सुरू झालं. किती मुलं इंजिनियर झाली, डॉक्टर झाली, कोण कुठल्या नाही कुठल्या वकील झालं, म्हणजे अशा प्रत्येक थरावरती काम करणारे मुलं या संस्थेतून आज निघून गेलेली आहेत. मला एकच अवघड वाटतं की ही संस्था ज्यावेळेस संस्था चालक अनेक आहेत, मग जेवढे संस्था चालक आहेत त्या संस्था चालकाने पालक, मुलं आणि गाव ह्या गोष्टी विचारात घेऊनच संस्था चालवायची असते. पण व्ही एस काळभोर साहेब यांनी ही संस्था हस्तांतरित ह्या कोण आहे शिरसाट, संभाजी शिरसाट त्यांना वर्ग केली, कारण ती अनुदानामध्ये बसत नसल्यामुळं, त्यांच्या वतीने बसत नसल्यामुळं त्यांनी इकडं वर्ग केल्यामुळं त्यांनी ती अनुदान प्राप्त ही शाळा करून घेतली. करून घेतल्यानंतर तिथून सहा महिने किंवा वर्षभर शिक्षकांना चांगल्या सवलती दिल्या किंवा चांगले विचार दिले. तिथून पुढे जे त्रास करण्याची सुरुवात केली, पहिल्यात पहिला ही आमची जागा जी आहे ही जागा आम्ही व्ही एस काळभोर साहेबाच्या संस्थेला दिली होती. त्या जागेवरती त्याची नजर आली पुढं मागं आणि ही जागा हडप करून जवळजवळ दोन अडीच कोटीची मालमत्ता घेऊन दुसरीकडं संस्था उभी करायची, खऱ्या अर्थाने हा त्याच्या मनातला गुप्त विचार आहे. आणि म्हणून शिक्षकांना त्रास द्यायला सुरुवात केल्यानंतर शिक्षकांनी सुद्धा फार शिक्षण अधिकारी सचिवालयापर्यंत संपूर्ण पत्र व्यवहार केला, प्रत्येक खात्याला परत पत्र व्यवहार केला, पण शिक्षण अधिकाऱ्याने सचिवाने कुठल्याही प्रकारचं त्यांच्या पत्राला उत्तरं व्यवस्थित दिलेली दिसत नाही.
हं.
जर उत्तरं दिली असती तर त्या एक पत्र मगाशी मी दाखवलं होतं की ज्यावेळेस तुमचा करार झालेला आहे त्या करारामध्ये त्या जी आरमध्ये असं नमूद केलेलं आहे, जर शिस्तभंग जर तुमच्या संस्था चालकांकडनं जर होत जर असेल, शिक्षकांच्यावर जर अन्याय होत असेल तर ती संस्था परत म्हणून संस्थेकडे वर्ग केल्या जाईल असं नोट उघड उघड त्या जी आरमध्ये आहे.
बरोबर.
मग शिक्षणाधिकाऱ्यांना काय पाहता येत नाही का ते? का नुसतं पैसे मिळवण्याकरता किंवा का आता पुढं आणि काही वाईट गोष्टी येतात आमच्याकडनं. उंच अधिकारी आहेत तुम्ही, तुम्हाला समजायला पाहिजे. गोरगरिबांची मुलं सुशिक्षित व्हावा म्हणून तुमची इच्छा नाही का? तुमची मुलं तुम्ही आज इंजिनियर आहेत किंवा तुमची मुलं कोण डॉक्टर आहेत कोण काय आहे, आमची व्हावा आमची अपेक्षा नाही का? हे तुम्हाला काय ज्ञान आहे का नाही? शिक्षण अधिकारी कसा असावा की सर्वसामान्य गोरगरिबांच्या पाल्याला चांगल्या पद्धतीने जिथं शिक्षण मिळतंय तिथं त्यांची नजर चांगली पाहिजे. हे शिक्षण अधिकारी पैशापाठीमागं पळतात. माझी एकच नम्र विनंती आहे की शिक्षण अधिकाऱ्याला तुम्ही जर या संस्थेच्या कारभाराबद्दल जर पुढाकार नाही घेतला, या ठिकाणी जर नाही आलं तर संपूर्ण ग्रामस्थ मंडळी आणि विद्यार्थी पालक हे कॉलेज कॉलनी पावना नगर रस्ता बंद केल्याशिवाय राहणार नाही. सन्माननीय या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांनी याच्यामध्ये आवर्जून लक्ष घातलेलं आहे. मला तर असा अभिप्राय थोडक्यात वाटतो की अण्णाच्या माध्यमातून सुद्धा हा प्रश्न सुटल आणि ही शाळा एक दरोडेखोराच्या ताब्यातून मुक्त केल्या जाईल, एवढीच भावना या ठिकाणी.
गेले गेले आठ दहा दिवस झाले त्या शिक्षकांचं विज्ञान विषय शिकवणाऱ्या शिक्षकांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. विज्ञान विषय शिकवायला आता सध्या शाळेमध्ये शिक्षक नाही आहे असं एक चित्र उभं राहतंय. याच्या संदर्भामध्ये तुम्ही जाब विचारणार आहात का काय आणि काय जाब विचारणार आहात?
विचार करा, दोन महिन्यावरती आता दहावीची एस एस सी बोर्डाची परीक्षा आलेली.
हो.
सायन्स सारखा शिक्ष शिक्षक तुम्ही जर बाहेर जर ठेवीत असाल मग पर्यायी अवस्था म्हणून तिथं शिक्षकाची निवड नियुक्ती व्हायला पाहिजे ना, ती का केली नाही?
बरोबर.
ती मुलं जर आज दहा ते बारा दिवस त्या अभ्यासापासून वंचित राहिली ना, आणि पुढं तुमच्या करूंच्या एका संस्थेकरता बोर्ड तारीख पुढे गेली का नाही घेणार, त्याच तारखेला ते ते पेपर सुटल्या जातील.
नाही
मग हे त्या शिक्षणाधिकाऱ्याला माहीत नाही का? किंवा तो शिक्षक कोण शिरसाट आहे त्याला माहीत नाही का? हे कुठं तरी थांबलं पाहिजे.
अ, हां, काय सांगाल तुम्ही, काय म्हणताय?
माझं नाव सुनील शेंडगे. सदर विषय आता तुम्ही तर आठ दिवस झाले हे प्रकरण चालू आहे, हे तर पाहिलंच असेल तुम्ही.
हो.
विषय असा आहे की जी शाळा आमची काळभोर साहेबांकडे होती ती एक पाच वर्षापूर्वी संभाजी शिरसट ह्या फ्रॉड माणसाच्या ताब्यात ह्या संस्थेने त्या संस्थेच्या ताब्यात दिली.
हं. हं.
त्या माणसाच्या डोक्यात एकच आहे, सायलेंट फ्रॉड करायचा.
हं.
सायलेंट फ्रॉड म्हणजे कसा, ही त्रेपन्न गुंठे जागा आहे, एकदम जागेला हात घालता येत नाही.
हं. हं.
विषय एक एक काढायला लागला तो संभाजी शिरसट म्हणून फ्रॉड माणूस.
हं.
शाळेची इमारत जीर्ण झाली, त्याचा ठराव कुठं ग्रामपंचायतला ते शाळा पाडायची, शाळा पाडल्यानंतर शाळा पाडायची, कधी त्याच्या डोक्यात येतं की शिक्षक निलंबित करायचं, एक एक करून शिक्षकांना निलंबित करायचं, सगळे शिक्षक गेले का शाळा पाडायची आणि जमिनीवर ताबा मिळवायचा. ह्याच्यात एक नाही तर दोन लोक फ्रॉड आहेत, एक तर विठ्ठल काळभोर आणि एक तर दुसरा संभाजी शिरसट. हा नालायक माणूस आहे. हा नालायक माणसाच्या हातात जी शाळा आमची गेलेली ती शाळा फक्त वाचली पाहिजे आणि ती शाळा परत पूर्वीची जी संस्था चालवत होती त्यांच्या ताब्यात गेली तरी चालेल किंवा इतरच तर तिसऱ्या माणसाच्या हातात गेली तरी चालणार आहे, पण आम्हाला ही शाळा संभाजी शिरसटकडून नाही ठेवायची.
सर, आपलं पूर्ण नाव सांगा आणि नेमकं प्रकरण काय झालं, कधीपासून सुरू झालं हे प्रकरण आणि याचा आत्ता जे तुम्ही आत्मदहनाचा जो इशारा दिलेला आहे याचं नेमकं कारण काय?
मी जनार्दन दिगंबर बोरवले. मी सन दोन हजार दोनपासून या शाळेवर कार्यरत आहे. पहिले पाच वर्ष सहशिक्षक म्हणून कामकाज केलं. त्याच्यानंतर दोन हजार सातपासून मला मुख्याध्यापक ऑर्डर मिळाली. मी त्या दिवसापासून इथे व्यवस्थापनाचं काम करत आहे, मुख्याध्यापकाचं चांगलं व्यवस्थितशीर काम करत आहे. आजपर्यंत जर निकाल बघितले तर सर्व शंभर टक्के आहेत, जवळपास नव्वदच्या पुढे निकाल आहेत. आणि आता मधल्या काळात करोनाच्या काळापासून तर आतापर्यंत शंभर टक्के निकाल आहेत. आणि मूळ कारण काय की आमची जी जुनी पिंपरी चिंचवड संस्था होती त्यांच्या अंडरमध्ये ही शाळा जवळजवळ एकोणीस वर्ष चालली. त्याच्यानंतर काही शासनाचे धोरण निघाले की बाबा ज्या विनाअनुदानित शाळा आहेत त्यांना अनुदान देण्याचा प्रयत्न सुरू झाला आणि त्या कालावधीमध्ये आमच्या पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टकडे ही जी शाळा होती माध्यमिक विद्यालय करूनच, या शाळेचा रोस्टर बसत नव्हता. म्हणून आम्ही त्यांना एक सजेस्ट दिलं की बाबा आपला रोस्टर बसावा आणि अनुदान घ्यावं. तर त्या कालावधीमध्ये आम्हाला हे संभाजीराव शिरसट भेटले आणि त्यांना ते सांगितलं की बाबा हे अशी अशी शाळा आहे. तर ते आमच्याकडे आले, ते म्हटलेत की बा आम्ही तुम्हाला अनुदान आणून देतो. मग ते काळभोर साहेबांनाही पटलं की बाबा चला शिक्षकांचं भलं होत आहे. त्यांनी ती शाळा त्यांच्याकडे हस्तांतरण केली. कारण त्यांचं ते उच्च शिक्षण असल्यामुळे, पॉलिटेक्निकल इंजिनिअरिंग कॉलेज असल्यामुळे त्यांना याकडे लक्ष देता येत नव्हतं, म्हणून त्यांनी शाळा हस्तांतरण केली. पण हस्तांतरण झाल्यापासून फक्त पहिले सहा महिने आमच्याकडे नवीन संस्थाचालक श्री संभाजी सुभाष शिरसट हे चांगले गोड बोलले. करोना कालावधीमध्ये आम्हाला सहा महिन्याचा सुद्धा पगार दिला नाही, ना शासनाचा ना संस्थेचा, उपाशी मारला आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही तेव्हापासून म्हणजे आमच्यावर अन्याय सुरू झाले, म्हणजे दोन हजार वीसपासून आम्हाला थोडे थोडे अन्याय सुरू झाले.
आम्ही अन्याय सहन करत राहिलो. गेली चार पाच वर्ष आम्ही अन्याय सहन केला, अक्षरशः रडकुंडी आली आणि एकदा आमच्या अंतकरणाला जाग आली की हा उद्रेक कुठेतरी झाला पाहिजे. पण ते आम्ही सुरुवात केली जानेवारी पंचवीसपासून. मग आम्ही आज जानेवारी पंचवीसपासून मान्य शिक्षण अधिकारी, उपसंचालक, संचालक, आयुक्त यांना सर्वांकडे पत्र दिले की असा असा अन्याय होतोय, आम्हाला असं असं होत आहे. हे सर्व काही त्यांच्याकडे लेखी स्वरूपात दिलं आहे आणि त्याच्यावर कुठलीही ॲक्शन झाली नाही. मग नंतर हे सर्व कार्य केल्यानंतर त्यांनी मला दोन मेमो दिले की तुम्ही शाळेचं व्यवस्थापन करत नाही, शाळा वेळेवर घेत नाही, शाळा वेळेवर सोडत नाही, केव्हाही तुमच्या मनमनाचा कारभार, हा हा हे सगळे खोटे आरोप आहे. जर शाळा व्यवस्थितशीर चालत नसती तर आजपर्यंत गावातले लो लोक माझ्यापर्यंत आले असते, मुलांचे आईवडील माझ्यापर्यंत आले असते की सर तुम्ही शाळा व्यवस्थितशीर चालवत नाही, शिकवत नाही. निकाल शंभर टक्के हो, आम्ही सांगण्यापेक्षा मुलं आमचे निकाल सांगतात. आम्ही आमचे स्वतःही बढाई मारत नाही, आमचे विद्यार्थी आमचं निकाल सांगतात की आम्ही कसे शिक्षक आहे. मुलं आमच्या धाकाने पळून जात होती, पण त्यांना आम्ही घरी जाऊन घेऊन येत होतो. हे आम्ही सहन केलं किंवा विद्यार्थी घडावा, चांगल्या मार्गाने पुढे जावा. आमच्या हाताखालचे विद्यार्थी इंजिनियर झालेत, काही वकील झालेत, काही अमेरिकेला गेलेत, अमेरिकेला काम करतायत, काही कंपन्यांचे मालकसुद्धा आहेत. असे विद्यार्थी आम्ही या ठिकाणी घडवलेले आहेत. त्यानंतर मला एक मेमो आला स अठरा मुद्द्यांचा की तुम्ही व्यवस्थापन बरोबर करत नाही, मिटिंगा घेत नाही. जर संस्थाचालक आम्हाला बॉडी मेंबरच देत नाही किंवा संस्थेचे प्रतिनिधीच देत नाही तर आम्ही स्थापन
एक एकंदर एकंदरीत विषय असा असतो की ज्यावेळेस एखाद्यावरती आरोप लावला जातो त्यावेळेस त्याच्याकडे काहीतरी सबूत असल्याशिवाय तुम्ही आरोप लावू शकत नाही. जो तुम्हाला मेमो दिलेला आहे याच्या संदर्भामध्ये त्यांनी तुमच्याकडे काय पुरावे दाखवलेत की बाबा ह्या ह्याच्यामुळे आम्ही तुमच्याकडे आरोप लावलेले आहेत?
हां त्यांनी त्यांनी ते त्यांनी ते पण सांगितलं की तुम्ही मिटिंगा घेत नाही. आम्ही ते पुरावे त्यांना दा दाखवले आणि त्यांनाही माहिती आहे की मी तिथे जातच नाही, तर यांच्याजवळ काय पुरावे असतील, म्हणजे मिटिंगच होत नाही तर पुरावे काय असणार आहे.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट की आमचं दरवर्षी जे वेतन वाढ होतं, म्हणजे इन्क्रीमेंट होतं, त्या इन्क्रीमेंटला आम्हाला अडवलं जातं, पैसे मागितले जातात.
हं.
आमच्या माझ्या स्वतःच्या सेवा पुस्तकाला मी वीस वीस हजार रुपये भरलेले आहेत.
हं.
ते म्हणजे एक पुस्तक मला भरण्यासाठी जवळजवळ आज आतापर्यंत पन्नास हजार रुपये खर्च आला मला.
हं.
तर असे आरोप आमच्यावर लावले जात आहेत. ग शाळेला कंपाऊंड करा, ग्रिल करा, हे तुमच्या सेफ्टीसाठी आहे, तुम्ही कमवता, तुम्हाला टी ए मिळतो, तुम्हाला स्वतःच्या पैशाने जायला काय झालं, संस्था कशाला देईल तुम्हाला, असे प्रश्न आम्हाला विचारले जातात. म्हणजे ही शाळा तुमच्यासाठीच आहे, तुम्हीच खर्च करावा, तुम्हीच करावं. अजून आमच्याकडे आज सुद्धा स्टेशनरी उपलब्ध नाही आहे.
बर.
म्हणजे काम कसं करावं, ज्या जुन्या संस्थेचं कॉम्प्युटर होतं, प्रिंटर होतं, सोलर सिस्टीम होतं, ते नवीन संस्था घेऊन गेली तिकडे.
हं.
आणि आता सुट्टीच्या कालावधीमध्ये दोन तीन दिवसापूर्वी काही तुटपुंज वस्तू आणून ठेवल्यात की बाबा मी काही नेलं नाही असं दाखवण्यासाठी.
हं.
ते गावात गावकरी लोकांनी बघितल्या, त्याचे व्हिडिओ पण काढलेले आहेत, तोही पुरावा आहे आमच्याकडे.
हं.
त्याच्यानंतर असे छोटे मोठे आरोप लावून मला सस्पेंड त्यांनी करण्यात आलं.
हं.
त्याच्यानंतर तुम्ही ते बायोमेट्रिक, तुम्ही तपासणीसाठी घेऊन गेले आणि दिलंच नाही. आणि माझ्यावर आरोप लावतात की तुम्ही बायोमेट्रिक चुकीचं दिलं शासनाला, शासनाची फसवणूक करताय, असे चुकीचे आरोप लावतात माझ्यावर.
बरं, बायोमेट्रिकचा जो प्रश्न आहे तो इतर शिक्षकांनाही लागू पडत असेल, त्यांच्या त्यांच्या त्यांची सिस्टीम कशी आहे?
हो हो, इतर शिक्षक
म्हणजे त्यांच्या
त्यांची बी सिस्टीम तशीच आहे, थंब करायचं, त्याची प्रिंटआउट काढायची आणि द्यायची, त्याच पद्धतीने आम्ही पण केलं आहे.
बरं,
आमच्याकडे हो, त्यांचं बी व्यवस्थितशीर आहे, आमचं बी व्यवस्थितशीर आहे, त्याच्यामध्ये काही फरक नाही आहे.
मग त्यांचं व्यवस्थित आहे का बायोमेट्रिकचा? हं.
प्रत्येकाचं सॉफ्टवेअर वेगवेगळं असतं, कोणाच्या याच्यात टायमिंग येतो, कोणाच्या याच्यात टायमिंग येत नाही. बिना टायमिंगचं बी सॉफ्टवेअर असतं, टायमिंगचंही सॉफ्टवेअर असतं, असं काही नाही. पण त्यांनी माझ्यावर तो आरोप लावला आहे की तुम्ही हे चुकीचे कागदपत्र.
हं, बरोबर.
आणि मुद्दा म्हणजे की दोन हजार पंचवीसला शासनाचं आम्हाला जे आर आला की वीस टक्के वाढून मिळेल, परंतु ते संस्था चालकांनी आम्हाला दिलं नाही, पेंडिंग ठेवलं.
हं. याच्या संदर्भामध्ये म्हणजे जे वाढीव आलेले आहे ते इतर शिक्षकांना सुद्धा आलेलं असेल तर इतर शिक्षकांनी तुम्ही मिळून असं त्यांच्याकडे या संदर्भामध्ये काही प्रस्ताव दिलेला आहे का किंवा लेटर दिलेलं आहे का?
हां, शिक्षण अधिकाऱ्यांना प्रस्ताव दिलेला आहे. माझ्या परीने माझ्या मुख्याध्यापक कार्यकर्ते जेवढं मला महत्त्वाचं होतं तेवढं मी तो प्रस्ताव दिलेला आहे.
हां.
परंतु संस्था चालकाचं हमीपत्र लागत होतं, ते त्यांनी दिलं नाही. मी स्वतः त्यांच्याकडे गेलो होतो की बाबा संस्था चालकांचं पत्र लागतं, रोस्टरचे झेरॉक्स लागते, हे द्या कागदपत्र, ते मला दिले नाही.
हं. हं. हं.
तुम्ही म्हणे कशा कोणत्या तोंडाने आले माझ्याजवळ मागायला, तुम्ही मला शाळेची कुठलीच माहिती देत नाही, मी तुम्हाला कसं काय देऊ, असं मला धमकवत होते.
हं.
आणि वारंवार म्हणे तुम्ही म्हातारे झाले, केस पांढरे झाले, तुमचं वय झालं, द्या राजीनामा म्हणे, तुम्हाला काम झोपत नसेल तर, असं ते मला बोलतात.
हं.
आणि तुमचा बीड जिल्ह्याचा संतोष देशमुख करून टाकेल, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे, हे असे काही जे मंत्री आहेत, ओळखीचे लोक आहेत, हे माझ्या खिशातले आहेत.
हं.
शिक्षण अधिकारी आमच्या खिशातलेच आहेत. तर ते असं मला वारंवार धमकी देत असतात. आमचे मोबाईल जमा असतात, त्याच्यामुळे आम्हाला रेकॉर्डिंग काही करता येत नाही.
हं.
तर अशा वारंवार धमक्या चालू असतात. आणि त्याच्या या धमक्यामुळे असं वाटतं की काम करावं का नाही करावं, का जीव द्यावा, असं वाटत असतं.
नेमकी ह्या धमक्या तुम्हाला किती दिवसापूर्वी आल्या होत्या किंवा
ह्या धमक्या जवळजवळ आता तीन चार वर्षापासून चालू आहे मला.
चार वर्ष.
हो, जेव्हा
याच्या संदर्भामध्ये आपण आपल्या अधिकाऱ्यांना, उच्च अधिकाऱ्यांना, दुसऱ्या अधिकाऱ्यांना काही कंप्लेंट केलेल्या आहेत का?
काय करणार आता, कोणाचा कोणाच्या दबावाखाली, संस्थेच्या दबावाखाली काम करावं लागतं. संस्थेच्या द जर त्यांचं नाही ऐकलं तर सस्पेंड करेल, अशा मला पाच सहा धाव धमक्या दिल्या गेल्या.
बरं, काल जे तुम्ही हे दिलं होतं की आम्ही आत्मदानाचा त्यांनी तुम्ही इशारा दिला होता, याच्या संदर्भामध्ये तुम्हाला शासनाकडून किंवा इतर लोकांकडून काही प्रतिक्रिया आल्यात का?
हा, हो हो, करणारच ना. जर
म्हणजे त्याचे काही उत्तर आलेलं आहे का?
नाही नाही, त्याचे काही उत्तर नाही आले अजून. तसं मी अजून त्यांना काही प्रतिसाद दिलेला नाहीये किंवा आम्ही पण मा माझा विचार चालू आहे की आत्मदहनाचा इशारा द्यावा आता, कारण गळाशी आलाय आता.
हं. तुमच्या बरोबर इतर किती शिक्षक आहेत अजून?
माझ्याबरोबर चार शिक्षक आहेत.
नेमके त्या शिक्षकांची नावं काय?
त्या एक आहे पाचरणे ज्ञानदेव बाबूराव, दुसरे आहेत कुंभार महादेव दिगंबर, तिसरे आहेत दातीर गणेश हरिभाऊ आणि एक मॅडम आहे अपंग आहे मनीषा प्रसाद कोदरे, असे चार शिक्षक माझे सहकारी आहेत.
हं.
कालचीच घटना, दातीर सर यांना जे संस्था चालकांनी व्यवस्थापक नेमलेले आहेत त्यांच्या फोनवर फोन आला होता आणि फोनवर त्यांना शिवीगाळ केली. त्यांनी पोलीस स्टेशनला अर्ज दिला, ते ते सुद्धा केस स्टँड केली. म्हणजे एकंदरीत सर्वांना धमकवण्याचं काम चालू आहे. शाळा व्यवस्थित चालत नाही आहे. अशा मानसिक त्रासामुळे आम्ही तरी काय शिकवणार विद्यार्थ्यांना?
बरं, आत्ता किती दिवस झाले शाळेमध्ये तुम्ही आता?
मला निलंबन दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस पासून वार बुधवार यापासून मला निलंबित करण्यात आलं. मला शाळेत सुद्धा येऊ देत नाही, शाळेचे कुठल्या मस्टरवर सही घेत नाही. महाराष्ट्र सेवा शर्तीचा एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियमावलीमध्ये कुठेही असा कायदा नाही आहे की बा संस्थेच्या ऑफिसमध्ये येऊन सही करावी. जिथे आपली शाळा आहे त्याच ऑफिसमध्ये जाऊन सही करावी.
नेमकं तुम्ही कोणता विषय शिकवता या शाळेमध्ये?
या शाळेमध्ये मी विज्ञान शिकवतो.
मग तुम्हाला निलंबन दिल्यानंतर या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी शिक्षकांची काही सोय केलेली आहे का?
काही सोय केलेली नाही.
हां.
अचानक मला पत्र दिलं, निलंबन आहे आणि कुठलीही सुविधा केलेली नाही आहे. एक व्यवस्थापक म्हणून आमच्यावर नजर ठेवण्यासाठी एक महिला निवड केलेली आहे, ती गावातलीच बाई आहे आणि ती आमचे हालचाल सर्व व्हिडिओ फोटो काढून कॅमेऱ्यावर व्हिडिओ रेकॉर्डिंग करून संस्था चालकाला पाठवत असतात.
धन्यवाद.
यावरून आम्हाला न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे आणि लवकरात लवकर निलंबन मागे घ्यावं आणि शाळा पूर्ववत चांगल्या स्थितीत चालू राहावी. आणि शासनाचा जी आरनुसार, म्हणजे जो शासनाने जी आर दिलेला आहे की एका शाळेकडनं दुसऱ्या शाळेकडे हस्तांतर झालं असेल, जर त्या शिक्षकांच्या सेवा शर्तीवर गदा येत असेल तर तो सेवा शर्तीचा भंग होतो आणि हस्तांतरण रद्द होतं. एवढीच माझी अपेक्षा आहे, ते लवकरात लवकर व्हावं. धन्यवाद.
सर, अजून एकच प्रश्न की आत्ता निवडणुकीचा काळ चालू आहे, या संदर्भामध्ये तुमचं आंदोलन चालू झाल्यानंतर किंवा तुम्ही तो इशारा दिल्यानंतर जे जे काही सरकार सत्तेमध्ये आहेत त्याच्यापैकी कोणी आलं होतं का आपल्याला भेटायला किंवा याच्या संदर्भामध्ये काही विचारणा केली आहे का?
नाही नाही, मग आमच्याजवळ कोणी मंत्री वगैरे आलेले नाहीये. आमचा त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. फक्त आमच्या आम्हाला यांची धमकी देऊन की बाबा मंत्रालयात माझी ओळखी आहे, बीड जिल्ह्याचा संतोष देशमुख करून टाकेल, तुम्हाला अटक करू शकतो. आता सुद्धा मी बाहेर बसतो तर मला म्हणतात कोणा बाईचा हात किंवा कोण्या मुलीची छेडछाड केली असे आरोप लावून तुम्हाला मी अटक करू शकतो, हे असं मला वारंवार ते बोलत राहतात. मग आता आम्ही काय करायचं? म्हणजे शेवटी काय होतं,
दबावाखाली
दबावाखाली काम करावं लागतं.
ठीक आहे, ओके.